एक चांगलं वाक्य मान्य संजय राऊत साहेबांनी वापरलं की दुतोंडी गांडूळ हे भारतीय जनता पार्टी दुतोंडाचा गांडूळ कसा असतो इकडून पण चालतो आणि इकडून पण चालतो मला वाटत तसं भारतीय जनता पार्टी त्या गांडूळचं काम भारतीय जनता पार्टी वेळेला महाराष्ट्रात काय ते शक्यता भारतीय जनता पार्टी आमची महाविकास आघाडी होती आम्ही काँग्रेस बरोबर होतो तर आमच्यावर काँग्रेसच्या विषयी टीका करतो आणि आता हेच काँग्रेस अंबरनाथ याच काँग्रेस बरोबर भारतीय जनता पार्टी अंबरनाथांनी सोबत केली आता एक चांगलं वाक्य मान्य संजय राऊत साहेबांनी वापरलं की दुतोंडी गांडूळ हे भारतीय जनता पार्टी आहे दुतोंडाचा गांडूळ कसा असतो इकडून पण चालतो आणि इकडून पण चालतो मला वाटतं तसं गांडूळ भारतीय जनता पार्टी या गांडूळचं काम भारतीय जनता पार्टी आताच्या कडेला महाराष्ट्रात काय देशात करताय अकोल्यात देखील भाजपने एम आय एम केल्याचं पाहायला मिळते म्हणजे बटेंगे कटिंगेचा नारा ते आज भाजपने दिला होता आता एम आयुती मध्ये तसं झाल्याची माहिती माझ्याकडे मीरा भाईंदर मध्ये सुद्धा तसं झालं माहिती आहे त्याच्यामुळं दुसऱ्यांना मी आता काल बोललो ना की आमच्या सोबत आलेले मुसलमान ना पाक आणि त्यांच्या सोबत आलेले पाक तेच आता एम आय टीका टिपणी करत होते ओवे टीका टिपणी करत होते ओवेसी बरोबर आता काही ठिकाणी तसं पाहायला गेलं तर ओवेसी त्यांच्यासाठीच काम करतात <laughs> याच्यात काही दुमत असायचं काही कारण नाही परंतु आता उघड उघड सोबत काम करायला त्यांनी सुरुवात केलेली मीरा बाईंद याच्यावर दिसायला लागले भाजपला शिंदे आणि अजित पवारांना बाजूला करायचं आहे ते टप्प्या टप्प्याने करतील पहिला टप्पा कुणाचा आहे निवडणुकीनुसार कळेल असा मोठा दावा विजय विट्टीवारांनी काही चूक नाही बरोबर बोलले भाजप युज अँड थ्रू थ्रो अशाच पद्धतीनं वागणारी पार्टी आहे त्यामुळं दोन्ही पैकी एकाला तर ते निश्चित येणार का त्यांना आता ज्या पद्धतीनं टीका झाले आली म्हणजे दोन्ही पक्ष त्यांच्यावर ओझ झालेलं आहे ते तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाच्या बोलण्यातून दिसतं भले ते प्रदेशाचे अध्यक्ष असतील नाही तर राज्याचे मुख्यमंत्री असेल किंवा ज्येष्ठ मंत्री असेल ते सगळे लोक ज्या पद्धतीनं आता शिंदे गटाविषयी किंवा अजितदादाविषयी भूमिका व्यक्त करतात किंवा तेही अजितदादा सुद्धा ज्या पद्धतीने भूमिका व्यक्त करतात हे सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर यांना आता हे ओझ वाटतय आणि हे ओझ लवकरच ते कधीतरी हलक किंवा उचलून टाकतील अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात आहे विधानसभा अध्यक्ष राहुल आर्विकर यांच्यावर निवडणूक अधिकाऱ्यावर दबाव टाकल्याचा आरोप होत होता आता या सगळ्या प्रकरणात याचिका देखील दाखल करण्यात आली निवडणूक आयोगावर दबाव तर टाकलाच पण उमेदवारवर टाकल्याचं सुद्धा मला मी माहिती घेतली तेजल पवार नावाची एक भगिनी तिथं उमेदवार आहे तिने स्पष्ट सांगितलं काल मीडिया समोर की तिच्या पतीला ह्या लोकांनी राहुल नार्वेकरांच्या कप परेडला राहुल नार्वेकरांच्या बंगल्यावर घेऊन गेलो तिथं मोठी कॅश ठेवली किती लागते घे असं म्हटलं पुन्हा एका घरी त्याच्या घरी जाऊन त्याला बीएमसी चे किती टेंडर्स लागतात प्र ला, ला, ला। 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 ते घे म्हटलं अशा पद्धतीनं त्याला वेगळ्या पद्धतीनं प्रलोभनं दाखवली भीती दाखवली की आम्ही याला तडीपार केलं याला पोलिसांवर हे केलं ते केलं या सगळ्या गोष्टी त्या उमेदवाराने सांगितलेल्या आहेत आम्हीने सांगितलेल्या तुम्ही रेपोर्टवर ते बघू शकता आणि असं करणारे राहुल नार्वेकर हे आपले विधानसभेचे अध्यक्ष आहे महाराष्ट्राची संस्कृती परंपरा कुठली आहे मधुकरराव चौधरी विधानसभेचे अध्यक्ष राहिले बाळासाहेब भारतीय विधानसभेचे अध्यक्ष राहिले शिवराज पाटील विधानसभेचे अध्यक्ष राहिले एवढी मोठी परंपरा असलेल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष आता असे आहेत की जे आपल्या भागातल्या एका एक मनपाच्या निवडणुकीत पडतात अपक्ष उमेदवाराला मोठे प्रलोभन देतात निवडणूक अधिकार दबाव टाकून उमेदवारी अर्ज रिजेक्ट करायला लावतात आणि असे लोक भारतीय जनता पार्टीला खुर्चीवर बसवतात मला नाही माहिती पण भगवा हा शब्द काय चुकीचा आहे असं मला नाही वाटत भागवा हा शब्द चुकीचा आहे असं मला वाटत भागवा आहे आहे हा भागवा आहे त्याला काय प्रॉब्लेम मी भगवा घालून फिरतो हा भगवा आहेच ना त्याला मला असं वाटत नाही निवडणूक अशा पद्धतीनं ऑब्जेक्शन घ्यावं